तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत मालचे. तर एक नवीनच रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत. तर बघू शकता इथे आम्ही आता बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आता इथे लवकरच आम्ही मालचे बनवणार आहोत येथे चुलीवरती. तर मित्रांनो, हे एक नवीन रेसिपी आहे. जर तुम्हाला मालच्याची रेसिपी जर येत नसेल तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा मालच्याची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येईल. तर येथे बघू शकता आमचा आता पाक तयार झालेला आहे. तर आता लगेच येथे मालचे बनवायला सुरुवात करणार आहोत. तेव्हा मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात.
तर येथे घेतलेला आहे आम्ही गूळ आणि हा गूळ आपण कातरून घेणार आहोत आणि कातरून हा बारीक कातरून घ्यायचा आहे. तर हा कापून घेतलेला गूळ आपण एका टोपामध्ये घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी हे आपण अंदाजे घेणार आहोत. एवढं पाणी आपण घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, गूळ आता विरघळून झालेला आहे पाण्यामध्ये. तर बघू शकता गूळ हा पूर्ण विरघळलेला आहे पाण्यामध्ये. तर आता त्यामध्ये गव्हाचे पीठ टाकायचे आहे. तर हे गव्हाचे पीठ आम्ही चाळून घेतलेले आहे आधीच. तर मित्रांनो, त्यामध्ये टाकण्यासाठी आम्ही घेतलेले आहे वेलची. तर हे वेलची आता बारीक करून घ्यायची आहे. तर आता ते खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये टाकायचे आहे. तर मित्रांनो, मालचे बनवण्यासाठी आपल्याला पाक एकदम पातळ करून घ्यायचा आहे. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचा, तर मीडियम असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आता त्यामध्ये टाकणार आहोत बारीक केलेली वेलची. तर आता ही वेलची पण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आणि मालच्याला चांगली चव येईल. तर आता चुलीवरती ठेवलेली आहे कढाई. तर याच कढईमध्ये आता मालचे बनवायचे आहेत. तर आता टाकायचे आहे तेल.
तर एवढं तेल टाकलेलं आहे त्यामध्ये. तर मित्रांनो तेल आता तापलेलं आहे. तर तेल हे चांगलं तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग त्यामध्ये पाक ओतायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आता तेलामध्ये पाक टाकायचा आहे. तर थोडा थोडा असा टाकायचा आहे. मित्रांनो मालचे बनवण्यासाठी आपल्याला कढईमध्ये जास्तच तेल टाकावं लागतं. तर बघू शकता खूप असे छान गोल झालेले आहेत. तर गोलाकार असा आकार आलेला आहे त्यांना. तर ते आता पलटी करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो हे आता असेच थोडा वेळ तळायला ठेवायचे आहेत. तर थोडे जरा दमानेच तळून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता खूप छान असा लाल कलर आलेला आहे त्याला. तर आता ते काढून घ्यायचे आहेत. तर ते काढण्यासाठी आम्ही काडीचा सुद्धा वापर केलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता खूप छान असे तयार झालेले आहेत मालचे. तर खूप भारी होतात, बघू शकता खूप छान असे झालेले आहेत. तर हे एका बाजूने भाजल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण चांगले भाजता येतात. तर मित्रांनो आमचा आता शेवटचा घाणा राहिलेला आहे. तर आता हा शेवटचा घाणा आम्ही बनवून घेणार आहोत. तर बघू शकता असे एकदम सोपे पद्धतीने बनवता येतात. तर ओतणे सुद्धा खूप सोपे आहे. तर असे थोडे थोडे आपल्या ओतायचे आहे.
तर जेवढे बसतील तेवढंच ओतायचं आहे आपल्याला. तर बघू शकता इकडे एवढे बनवून झालेले आहेत आतापर्यंत. तर मित्रांनो हे मालचे जास्त लाल पण नाही करायचे, जास्त लाल केले की ते कडक होतात. तर असेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आमचे आता सगळे मालचे तयार करून झालेले आहेत. तर आता फक्त दोन कढईमधून काढायचे राहिलेले आहेत. तर इकडे बघू शकता सगळे बनवून झालेले आहेत. तर मित्रांनो आपण आता टेस्ट करून पाहू की कसे झालेले आहेत आपले मालचे ते. तर एकदम पातळ असे झालेले आहेत. तर भाजले सुद्धा खूप छान आहेत. तर मित्रांनो एकदम भारी असे मालचे तयार झालेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मालचे बनवू शकता, घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बनवता येतात. तर एकदम अशी गोडीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर वेलची वापरल्यामुळे चवसुद्धा भारी झालेली आहे. तर खूप छान असे आजचे मालचे तयार झालेले आहेत. तर मित्रांनो आपण आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमच्या असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो आपण आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.